छत शेतीमध्ये म्हणजे टेरेस गार्डनिंगमध्ये छताचं आरेखन, आरेखन म्हणजे काय म्हणतो आपण? डिझायनिंग. डिझायनिंग करणे महत्त्वाचे. छत शेतीचं आरेखन करणे आवश्यक. डिझायनिंग. फळझाडासाठी 6 बाय 6 फुटाचा वाफा, फळझाडासाठी 6 बाय 6 फुटाचा वाफा म्हणजे 36 चौरस फूट. ते कोणते असो, आंबा असो, चिंच असो, आवळा असो, सफरचंद असो की केळी असो, कोणते पपई असो, त्या वाफ्याच्या मध्यभागी फळझाड. 6 बाय 6 फूट वाफ्याच्या मध्यभागी फळझाड. In the centre of that bed फळझाड, अगदी मध्यभागी. मध्यभाग कळतो ना? आता माती विना छत शेती, माती सह छत शेती, या दोनपैकी माती विना छत शेती आणि मातीशिवाय, मातीशिवाय मातीसह छत शेती, कोणीच ऑब्जेक्शन घेतलं नाही. या दोन्ही पद्धती चालतील. इथं दोन आपण आता दोन पद्धतीमध्ये करणाऱ्या मावल्या इथे आहेत, त्यांचे अनुभवसुद्धा आपल्याला ऐकायला मिळणार आहे. गिरिजा व्यंकटरामन ती मातीसह छतशेती करते. हां, मातीशिवाय ना, मातीशिवाय तो ग्रो बॅगमध्ये करते, ही वापरते. जमीन झाडांना फक्त सहायता करते, आधार देते, अन्न पुरवठा करत नाही. जमीन झाडांना केवळ आधार देते, अन्न पुरवठा करत नाही. अन्न पुरवठा ह्युमस जीवाणूच्या माध्यमातून करतात, जमीन करत नाही. जमीन तर मीडियम. त्यामुळे झाडांच्या मुळ्या जमिनीमध्ये खूप पसरल्या पाहिजेत. त्यामुळे झाडांच्या मुळ्या जमिनीमध्ये खूप पसरल्या पाहिजे हा सिद्धांत खोटा आहे. हा सिद्धांत खोटा आहे. मला सांगा, एकच उदाहरण देतो तुम्हाला. बाळ जन्म झाला, मग तो काही दिवसांनी काय होतो, कसा होतो? पालथा होतो. तुम्ही शिकवलं बाळाला? शिकवतो का आपण? नाही, आपोआपच होतो. पालथा झाल्यानंतर काय होतो? तो कशावर येतो? टोंगळ्यावर येतो. आपण शिकवतो? मग रांगायला लागतो, आपण शिकवतो? मग उभा होतो, आपण शिकवतो? नाही. हे सगळं आपोआपच घडतं. कारण जन्माच्या वेळेस हे सगळे आदेश, आज्ञावली, आपण संगणकाच्या भाषेत काय बोलू, आज्ञावली ईश्वराने आधीच फीड केलेली असते, त्याप्रमाणे ते जगतं. आईला शिकवावं लागत नाही. तसं तसं जमिनीला झाडांना शिकवावं लागत नाही. झाडामध्ये ती सगळी आज्ञावली आहे, त्याप्रमाणे ती आपलं वर्तन करते. एवढं लक्षात आलं? आज्ञावलीला काय म्हणतात तुमच्या भाषेत? हां हां, लिहा. आणि त्यामुळे मातीचा फक्त 4.5 इंच थर पुरेसा आहे. त्यामुळे मातीचा फक्त 4.5 इंच थर पुरेसा आहे. 4.5 इंच पुरेसा आहे. त्यासाठी एकेरी वीट पुरेशी आहे, दोन्ही नाही, तीन नाही, एकेरी वीटच पुरेशी आहे. एका विटीचा थर चारी बाजून, एका विटीचा थर 4.5 इंचाचा, दोन विटाचा थर देण्याची आवश्यकता नाही. समजलं का? कारण जमीन आधार देते, जमीन अन्न देत नाही. समजा विटा उपलब्ध नाही आणि दगड खूप आहे, मग दगडाला सुद्धा तुम्ही करू शकता चारी बाजून 6 बाय 6 फुटात. त्याची जी भोवतालची आहे ना फरीत, त्याच्यामध्ये एक एक दगड असा ठेवायचा 4.5 इंचाचा, नाही तर एक एक वीट द्यायचा याच्यावर, आणि दोन विटीमध्ये थोडी जागा ठेवायची आहे ना पाणी जाण्यासाठी मोकळं. एवढं कळलं? आता मध्ये 6 बाय 6 फुटाचा एक चौकोन 6 बाय 6 फुटाचा एक चौकोन त्याच रेषेमध्ये 3 फुटावर दुसरा चौकोन, त्याच रेषेमध्ये 3 फुटावर दुसरा चौकोन. म्हणजे दोन चौकोनामध्ये किती फूट जागा झाली पाहिजे? 3 फूट. आपल्याला फिरण्यासाठी, काम करण्यासाठी 3 फूट जागा झाली पाहिजे. एवढं कळलं? अशा तऱ्हेनं ती सरळ रेषेमध्ये चौकोन आखणी करायची. एका लाईनची चौकोनाची आखणी त्याप्रमाणे. आता दुसरी लाईन, दुसरी कतार. ही चौकोनाची पहिली कतार झाली ना, पहिली लाईन हो आलेल्या पहिल्या ओळीपासून 3 फुटावर दुसरी ओळ चालू होईल. पुन्हा 3 फूट जागा आपल्याला शिल्लक ठेवायची. कितीही जाड माणूस आला चालता आलं पाहिजे. 3 फूट पर्याप्त. पहिल्या ओळीपासून 3 फुटावर दुसरी ओळ, ते 6-6 फुटे चौकोन. अशा तऱ्हेनं सगळ्या ओळींचं आरेखन करायचं. पहिले काय करायचं, कागदावर करायचं. आपली किती वर्गफूट टेरेस आहे हे बघायचं, चौरस फूट. त्याप्रमाणे मग 36 चौरस फुटाचा एक चौकोन, मला 3 फुटाची गॅप, पुन्हा 36 फुटाचा, म्हणजे समजा 1000 स्क्वेअर फीट आहे, त्याच्यामध्ये किती चौकोन बसतात कॅल्क्युलेशन करता आहे ना. ठीक. आता निसर्गामध्ये जंगलामध्ये पंचस्तरीय रचना असते. 5 लेअर पंचस्तरीय रचना असते. एक मोठा वृक्ष, त्याच्या खाली झाड, वर मोठा वृक्ष, त्याच्या खाली झाड, झाडाच्या खाली झुडूप, झाडाच्या खाली झुडूप, झुडपाच्या खाली रोप, लहान लहान रोपं म्हणतो ना आपण झाडं, झाडाच्या खाली रोपं, चौथा लेअर, आणि जमिनीवर पसरणाऱ्या वेली, पाचवा लेअर, जमिनीवर पसरणाऱ्या वेली, क्रीपर, किती झाले? पंचस्तरीय. ठीक आहे. ठीक आहे. प्रत्येक वाफ्याच्या मधोमध आपल्याला ती फळझाडं लावायची आहे. प्रत्येक वाफ्याच्या मधोमध आपल्याला ती फळझाडं वाढवायची आहेत, लावायची आहेत जी हंगामी फळं देतात, जी हंगामी फळं देतात. आता मी तुम्हाला एक सिद्धांत देतो. आपण ज्या भूभौगोलिक हवामानामध्ये राहतो, आपण ज्या भूभौगोलिक हवामानामध्ये राहतो त्या हवामानामध्ये पावसाळ्याच्या पाण्यावर जगणारे फळझाडं ज्या ज्या हंगामात जी फळं देतात, ज्या ज्या हंगामात जी फळं देतात ती मानवासाठी सर्वोत्तम असतात. कारण त्या त्या हंगामात मानवाच्या शरीरामध्ये ज्या ज्या खनिजांची कमतरता असते ती खनिजं सगळ्यात जास्त असलेले फळझाडच त्या त्या हंगामात फळं, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सीताफळ खाल्ली पाहिजे, ती आपल्या वातावरणामध्ये तयार होणारी. काश्मीरचा सेब आपल्याला ग्राह्य नाही, तो ग्राह्य नाही. तिथं 0 अंश तापमान त्या हवामानात तरलेला आहे तो, त्यासाठी चांगला आहे, आपल्यासाठी लोकांसाठी चांगला आहे नाही. आपल्यासाठी आपल्या हवामानात निर्माण होणारे फळ. उन्हाळ्यामध्ये आंबा, जानेवारीमध्ये पेरू, केळी 12 महिने, पपई 12 महिने ठरलेले द्या. आपल्याला छत शेतीमध्ये अशी झाडं निवडायची आहेत, आपल्याला छत शेतीमध्ये अशी फळझाडं निवडायची आहेत जी पावसावर जगणारी असतात. जंगलामध्ये सीताफळाला कोणी पान देतं का? नाही देत, पण खूप सीताफळ. यामध्ये सीताफळ, डाळिंब, पेरू, सीताफळ, डाळिंब, पेरू, आंबा, पपई, केळी, चिकू, चिंच, चिंच, टॅमरिन, आवळा, फणस, नारळ, काजू, बदाम, अंजीर, ही फळझाडं अत्यंत महत्त्वाची. हा, बोर, बोर बिलकुल, संत्रा, मोसंबी, लिंबू, संत्रा, मोसंबी, लिंबू. हा, आवळा घेतला ना. शेवगा, शेवगा नंतर येणार आपण, फळझाडावर बोलतो आपण. शेवग्याला फळ येत नाही, काय येतात? शेंगा येतात. हा, फणस येते ना, सांगितलं ना फणस. पायनॅपल फळ आहे का? ते वरचं फळ आहे का खालचं फळ आहे? ते ट्यूबर आहे एक प्रकारचं. द्या. या सगळ्या फळामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात उपयुक्त अँटीऑक्सिडंट्स, प्रतिप्राणित अँटीऑक्सिडंट्स, फ्लेवोनॉइड्स, फ्लेवोनॉइड्स ते फायटोजन्य फायटोकेमिकल्स आहेत, उपयुक्त आहेत. जीवनसत्व, खनिज, चांगले जीवाणू, गुड बॅक्टेरियाज, उत्तम किण्वक एन्झाईम्स, व प्राणशक्ती, व्हायटल पॉवर, प्राणशक्ती, व्हायटल पॉवर समाविष्ट असणारे फळझाड आहेत. यापैकी सीताफळ, डाळिंब, अंजीर, यापैकी सीताफळ, डाळिंब, अंजीर, पेरू हे 2 वर्षामध्ये फळ देणारे, हे 2 वर्षानंतर फळ देणारे सर्वोत्तम फळझाड आहेत. Maximum nutritional values and medicine values are listed in these fruits. यापैकी तुम्ही निवडा, तुम्हाला निवडायचे झाडं तुम्ही निवडा. ठीक आहे. कुठे लावला आपण? वाफ्याच्या मधोमध, है ना?